शुभ सकाळ सर्वांना, मी आहे प्रिया आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. जसं आपण सकाळी उठल्यावर चहा पितो ना, तसं मी चहा न पिता चिया सीड्सचं पाणी पिते पूर्ण ग्लास भरून. आणि सब्जापेक्षा चिया सीड्स भिजायला खूप वेळ लागतो म्हणून मी अगोदर रात्रीच भिजायला ठेवते आणि मग सकाळी उठलं की तुम्हाला माहिती आहे मी रात्री आईस्क्रीम बनवायला घेतलं होतं, तर आईस्क्रीम बनवून ठेवलं आहे मी फ्रीजरमध्ये आणि आज मला ते उघडून बघायचं आहे की माझं आईस्क्रीम कसं झालं आहे.
आणि पिते.
मला असं कधी राहत नाही, एखादी गोष्ट मी बनवून ठेवली आणि मला ते नेहमी नेहमी उघडून बघावं असं वाटतो की झालं की नाही, झालं की नाही. पण यावेळेस अशी काहीच मी चिटिंग केलेली नाही आहे. जो पण आईस्क्रीम मी बनवलं मी आज सर्वांसमोर दाखवणार आहे आणि बघूयात आपण कशी झाली आहे. आणि त्या अगोदर सकाळी सकाळी फ्रेश झाल्यावर मी अक्षयसाठी एक गरम पाण्याचा काढा बनवून देते.
तर काढा म्हणजे जसं की गरम पाणी करते, गरम पाण्यामध्ये ठेचलेलं आलं, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा हळद, त्याचमध्ये दालचिनी टाकते थोडेसे आणि मग मेथीदाणे टाकते आणि हे एकदम चांगलं उकळवून घेते आणि मग ग्लासमध्ये काढल्यावर त्यामध्ये एक चमचा मध. तर एकदम शक्तिवर्धक असं हे ड्रिंक आहे, तुम्ही पण ट्राय करत जा रोज. आणि हे अक्षयला बनवून देते सकाळ सकाळी, जेणेकरून घसा असेल किंवा आपला पोटामध्ये कफ वगैरे साचलेला असेल तर एकदम रिकामं व्हायला मदत होते आणि इम्युनिटी पॉवर आपली स्ट्रॉंग होते ऑब्व्हियसली, कारण ह्यामध्ये वेगवेगळे आपण आयुर्वेदिक मसाले टाकलेला आहे, त्याचा वापर करतोय. आणि जर जमलंच तर यामध्ये आपण भिजवलेला चिया सीड्स किंवा भिजवलेला सब्जा पण टाकून द्यायचा. आता कसं गरमीचा दिवस आहे ना, तर मग पोटामध्ये एकदम थंड राहतो दिवसभर. ते आपल्याला उन्हाळीमध्ये उन्हाळीचा त्रास होतो ना, जसा की सुसू करताना जळजळ होते वगैरे, तर हा देखील त्रास भासणार नाही जेव्हा आपण सब्जा किंवा चिया सीड्सचा वापर करतो. तर एकदम चांगलं ड्रिंक मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी सर्वांना सांगते पण मी स्वतः नाही घेत, कारण मला टेस्ट नाही आवडत म्हणून. मी देखील या ज्यूसची, या काढ्याची सवय करून घेणार आहे थोड्या दिवसानंतर. सध्यापुरतं तर टेस्टवाला खाणार आहे बस. आणि मग सकाळी नाश्त्यामध्ये पोहे बनवलेली, तर दोघांनी पोहे खाल्ले आणि आता त्याचा टिफिन बनवायला घेतला आहे. आणि आज टिफिनमध्ये काय बनवायचं तर मी इथे सर्वात अगोदर तर पीठ मळून घेतलं. पीठ मळून अगोदरच ठेवलं ना तर पीठचा छान भिजतो, मऊ होतो आणि चपात्या पण मऊ बनतात. तर थोडा वेळ द्यायचा, पीठ कधी पण मळाल्यावर लगेच बनवायला घेतलं की मग त्याचे काठ कापले जातात किंवा असे राट वातट होतात ना, तुटत नाही तर रब्बरसारखे चपात्या होतात. तर मग असे तसे नाही होऊ द्यायचे आहेत, तर मग मळून ठेवायचं. आणि उन्हाळ्याच्या दिवसात पूर्ण रात्रीपर्यंत एकदम मऊ राहतात, इवन दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पण मऊ राहतात माझ्या चपात्या. तर पीठ मळून ठेवलं आहे साईडला आणि आता मी बेसनचा पोळा बनवणार आहे, म्हणजे चपाती झाल्यावर बनवणार आहे, पण इकडे पीठ मऊ होईपर्यंत मी बेसन पोळ्याची तयारी करते. तर मी बेसन पोळी म्हणण्याऐवजी पोळा म्हणते, तर बऱ्याच जणांनी मला करेक्शन करून दिलं होतं कॉमेंटमध्ये, पण ते काय माहिती मला ती सवय झाली, म्हणजे एक वचन म्हणजे पोळा आणि एक वचन म्हणजे पोळ्या आणि छोटीवाली असेल तर पोळी, तर असं माझ्याकडून होत असतो. पण मी म्हणायला ट्राय करेल अंड्याची पोळी, बेसनची पोळी, ओके.
आता मी बेसन पोळी बनवणार आहे, तर त्यासाठी मी टोमॅटो, हिरवी मिरची आणि एक कांदा कट करून घेते छोट्या छोट्या आकाराचे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसन पोळीमध्ये टोमॅटो कट म्हणजे टोमॅटो टाकण्याची आवश्यकता अजिबात नाही, पण अक्षयला आवडतो त्यामध्ये म्हणून मी टाकते. पण मी बिना टोमॅटोची जर खाल्ली ना उलट त्याहून टेस्टी लागते ज्यामध्ये आपण टोमॅटो टाकतो. पण ठीक आहे, आता त्याला टिफिनला द्यायचं आहे तर मग मी इथे टोमॅटो पण टाकते. मग टोमॅटोमधल्या बिया काढून स्वच्छ धुतला आणि मग कांदा कट करून घेतला. तर असा माझ्या डोळ्यातून धारा येतात जेव्हा आपण मी कांदा कट करते, बघू शकता. तर मग दोन हिरवी मिरची पण कट केली, कोथिंबीर सगळं स्वच्छ धुवून कट केलेलं आहे. आणि आता एका पात्रामध्ये मी पीठ घेते बेसनचं. आता दोन पोळी पोळ्या बनवणार आहे बेसनच्या, तर त्यासाठी एवढं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे असं काय प्रमाण नाही बरं का, अंदाजी सर्व करते, म्हणजे असं प्रमाण लागतच नाही. जर एखादी गोष्ट आपण बनवून बनवून प्रॅक्टिस झालेली असते तर मग प्रमाणची गरज नसते असं मला वाटतं. तर मी यामध्ये टाकलं आहे सगळं कापलेल्या इन्ग्रेडियंट्स, ज्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बेसनामध्ये परत काय टाकलं मी, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा, एकदम किंचित असा सोडा पण टाकलेला आहे आणि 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 थोडंसं लाल तिखट. तर यामध्ये आता पाणी टाकून आपल्याला असं सरबरीत मळून घ्यायचं पीठ व्यवस्थित. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी मी करते या पिठाची. आता हे मी डायरेक्ट बनवून नाही घेणार आहे, हे चपाती बनवून झाल्यावर मग यामध्ये मी बेसनची पोळी बनवून काढणार. त्या अगोदर टेस्ट करून घ्यायचं मीठ चवीला बरोबर पडलंय की नाही, तर एकदम उत्तम आहे असं मला वाटलं. तर मी आता हे साईडला ठेवून देते झाकण लावून. आणि आता तवा गरम करायला ठेवला आहे एक साईडला आणि आता चपात्या लाटून घ्यायच्या. आणि आता चपाती मी पोळपाटवरती लाटते रोज, कारण की मी ते ओट्यावरती लावले वॉलपेपर. आणि हे लायटर माझं काय माहिती का चालतच नाही, एवढा त्रास देतो ना खरोखर. किती वेळा त्याला लावते, माझा गॅस वाया जातो यामुळे. तर यामुळे मला काडेपेटीनेच गॅस लावायला लागतो. शेवटी मग मी काडेपेटीचा वापर करते इकडे. येस, घरामध्ये ना किचनमधल्या काही काही वस्तू अशा आहेत ना, त्या अशा वाट असं वाटतं की म्हणजे ते चार चार पाच पाच सेट असायला पाहिजे. जसं की लायटर म्हणा, चाकू आपला कापायचा, कात्री असेल म्हणजे ती कैंची जी असते, पटकन सापडतच नाही. म्हणजे मी हाताला येईल असंच ठेवते, असं काही नाही, पण तिकडे खाली ज्या ट्रॉली आहेत त्याच्या कुठेतरी आतमध्ये जाऊन पडतात आणि मग ते सापडत नाहीत, असा प्रॉब्लेम होतो बरं का. तुम्ही मला म्हणत असाल की किती बडबड करते यार ही पोरगी. <laughs> याला बडबड नाही म्हणत, मी गप्पा मारते तुमच्या सर्वांसोबत, माहिती आहे का. आणि मी विचार करते एक लाईव्ह सेशन ठेवणार आहे आणि मग त्यामध्ये आपण भरपूर गप्पा मारणार. सर्वजण मला जे हवे ते असं समोरासमोर विचारू शकता आणि मी तुम्हाला समोरासमोर बोलू शकते. तर असा मी एक लाईव्ह सेशन ठेवेल लवकरच.
होपफुली होईल ते पण. एजेंडा एजेंडा हेच असणार आहे, गप्पा गोष्टी बस, बाकी काही नाही. तर मी ठेवेलच लवकरच. तर आता त्या अगोदर मी आता पोळपाटवरती चपात्या लाटून घेते. अक्षयला जायचं आहे, तो तिकडनं मला आवाज देतोय, बाई पटापट बनव, तुझं काय चाललंय, कॅमेऱ्यात बघून बघून बनवत बसले म्हणून. तर म्हणलं ठीक आहे, पटापट बनवून देते. तर तवा तर गरम झालेला आहे ऑलरेडी. फटाफट मग इकडे चपाती लाटून घेतली आहे आणि आता शेकून त्याच्या टिफिनला लागणाऱ्या चपात्या रेडी करून देते आणि मग नंतर बाकीच्या चपात्या बनवते. तर या चपात्या झाल्यावर त्याची बेसन पोळी काढते. आणि अजून एक म्हणजे बरेच जण मला बोलतात की तुला न न मधलं काही फरक नाही कळत. आता ते बोलता बोलता काय माहिती मला नाही समजत की मी कुठे चुकते. बरेच जण असं बोलतात की बोलायला शिक अगोदर वगैरे. मला काही तुमचं वाईट नाही वाटत असं तुम्ही बोलल्यावर, किंवा मला फरकही नाही पडत. म्हणजे तुम्हाला पण या गोष्टी समजायला हव्या की महाराष्ट्रात मराठी भाषा बोली भाषा असली तरी पण ती प्रत्येक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात वेगळ्या वेगळ्या प्रकारे बोलली जाते. त्यांची टोनिंग वेगळी असते, त्यांचं बोलण्याचं शब्द वेगळे असतात. जर आपण उलतनं बोलतोय तर त्याला आम्ही उलतन बोलतो, किंवा काही असेल पोळपाटला पाट किंवा काही ना काही वेगवेगळ्या त्यांना शब्द असतात. जसं की आता ते पोळी पोळामध्ये तुम्ही मला करेक्शन करून दिलात, ते पोळा नसतो पोळी असते. ठीक आहे, बोलण्याच्या टोनिंगमध्ये वेगवेगळी फरक असू शकते. आता ते प्रत्येकांचं वेगळं वेगळं आहे प्रत्येक भागात. सोलापुरी भाषा वेगळी. आता मी सोलापूरचे, काय बे काय चाललंय, म्हणजे अशा अशा टाईपची भाषा आहे. ॲक्च्युअलमध्ये मला तर वाटते सोलापूरची आता लोकं मला भांडायला येतील, पण थोडक्यात अशी एकदम काय हमपणा असल्या टाईप ती भाषा आहे. त्यातल्या त्यात सोलापूरच्या गावांगावामध्ये जी पण बोलणारी बोल बोलली जाणारी भाषा आहे ती वेगळी आहे, त्यांचं टोनिंग वेगळं आहे. आता प्रॉपर मुंबई आणि प्रॉपर पुण्यासारख्या ठिकाणी एकदम शुद्ध बोलले जातात आणि तिथेच बोललेल्या शुद्ध भाषामध्ये माझ्या चुका काढतात. <laughs> मला माहिती आहे. मला बोलतात शुद्ध बोलण्याच्या नादात तुला जे येते ते पण विसरते, जशी येते तशी गावठी भाषा बोल. पण मी खरं सांगू का, ना मी गावठी बोलते ना मी शुद्ध बोलते, जे मी बोलते मी तशीच बोलते. आता मी यामध्ये काहीच वेगळं करू शकत नाही. आणि मला गावठी भाषा उलट आवडते आणि मला रेटून बोलायला भरपूर आवडतो. असं काही नाही आहे की मी शुद्ध बोलायला ट्राय करते वगैरे. आणि जरी मी करत असेल तर चुकीचं काय आहे ना, मला बोलायला शिकू द्या ना. तुम्ही मला करेक्ट करताय तर चांगली गोष्ट आहे. बापरे, इकडे मी बोलता बोलता माझ्या नवऱ्याच्या तीन चपात्या एक बेसनची पोळी बनवून डब्यामध्ये बांधून दिली. तर त्या पोळीमागे मग माझ्यासाठी पण मी एक पोळी यामध्ये टाकली आणि मग ती बनवायला घेतली. त्यानंतर मग आता चपात्या बनवून घेणार एक साईडला. आणि मला फेसबुकवरती बऱ्याच जणांनी अशी कमेंट केली होती, बऱ्याच नाही ॲक्च्युली एक ते दोन बोटावर मोजण्या इतकेच आहेत, त्यांना मला त्यां त्यांना माझ्याविषयी काहीच माहीत नाही आहे, मी कशी आहे, कोण आहे. काही जणांनी तर मला बोललं होतं की दुसऱ्यांचा डी पी लावून शायनिंग मारते. अरे हे यार, तो माझा डी पी जरा फिल्टर लावला आहे त्याला. आता कोण फिल्टर न लावता आपला डी पी लावतो? डी पी आपला एक डेस्कटॉप पिक्चर ज्याच्यावरून आपल्याला तिकडे लोक बघायला येतात किंवा फॉलो करतात वगैरे, तर मग थोडा तो वायब्रंट असा एकदम हायलाईट झालेला पाहिजेच ना. आता काय फरक पडतो. तर मी पण फिल्टर लावूनच वापरते, असं काही नाही. फक्त जे व्हिडिओज असतात माझे हेवाले, इकडे फिल्टरचं ऑप्शन नाही आहे तर फिल्टर नाही लावू शकत. आणि एखादा छोटा व्हिडिओ असला तर ठीक, त्याच्यावरती इझिली काय ना काय फिल्टर अप्लाय करू शकतो, पण एवढ्या मोठ्या व्हिडिओवरती फिल्टर अप्लाय करायला बाप रे बाप. तर इथे माझी बडबड बडबड करत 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 माझं इकडं चपात्या बनवून झाल्या, पोळी काढली छान गरम गरम आणि बाकी सर्व ओटा साफ करून घेतला. एकदा का ओटा साफ केलं की दिवसभर चांगलं वाटतो. ओट्यावर दिवसभर घाण खरकट असेल तर मग एकदम असं वाटतं की सगळी कामं पडलेत कामं पडलेत, कधी करायचं कधी करायचा, याच्यातच दिवस निघून जातो. म्हणून पहिले साफ केलं आणि मग मला भूक लागलेली, खायला घेतलं. आणि बाय बाय बाय, हे माझं आईस्क्रीम, मी बनवलेलं आईस्क्रीम आहे रात्री, जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेली की मी आईस्क्रीम बनवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर एवढं भारी दिसते, बापरे, एवढं छान बनलं. आणि पहिल्यांदा मी उघडून उघडून नाही बघितली आहे आईस्क्रीम कसं झालं कसं झालं असं. तर हे असं आहे, एवढं छान जमलेलं आहे आतमध्ये. आत्ताच फ्रीझरमध्ये काढून काढलं आहे, तर मग हे थोडंसं असं हार्ड वाटतो. आणि माझ्याकडे ते असं आईस्क्रीम काढायचं काही पात्र नाही आहे, तर मी असं चाकूच्या साहाय्याने एक साईडने कट केलं, तर हे अशा शेपमध्ये इथं मस्त निघालेलं आहे. आईस्क्रीमची रेसिपी हवी असेल तर ती पण मी उद्या परवामध्ये व्हिडिओ एडिट करून अपलोड करेल लवकरच. सर्वात अगोदर तर तुम्हाला मी हे टेस्ट करून सांगते कसं झालेलं आहे. माझ्याकडे आईस्क्रीम सेट करायला काय नव्हतं, तर हे खजूरचा एक डबा भेटला मला, मग मी त्यामध्ये ठेवलं. तर चला मस्त थंडगार अशी आईस्क्रीम टेस्ट करूया. खरं तर याला कलर इतका छान आलाय ना, म्हणजे खरोखर ह्याची टेस्ट आहे ना आईस्क्रीमसारखी नाही झाली आहे, ह्याची टेस्ट पूर्णपणे शंभर टक्के कुल्फीसारखी झाली आहे पूर्ण. आतमध्ये मी क्रश करून टाकले होते ड्रायफ्रूट्स आणि सोबतच मावा पावडर. आणि राजभोगला आईस्क्रीम भेटते माहिती आहे का तुम्हाला, तर सेम तशी आईस्क्रीम लागते आणि कुल्फीची टेस्ट पूर्णपणे. तर गेले आईस्क्रीम बनवायला, बनली कुल्फी. तर असं काहीतरी आईस्क्रीम होतं, खाऊन घेतला आणि तेवढ्यात ही माझी मैत्रीण आली. तर बेल वाजली होती, माझ्या इकडे कॅमेराज ऑनच होते आणि मी उघडायला गेली तर मला माहीत नव्हतं, हिने मला आयडिया पण दिली नाही की ही येणार आहे म्हणून. आणि मी आत्ताच जेवली होती आणि हिने वडापाव पण घेऊन आले, ते पण मला वडापाव खूप आवडतो म्हणून माझ्यासाठी दोन आणि स्वतःसाठी एक, म्हणजे तीन वडापाव घेऊन आले. बापरे. आणि मी आत्ताच जेवली पोट भरून आणि हा थंड झाल्यावरती वडापाव छान नाही लागत म्हणून म्हणलं.
पहिला आपण वडापाव खाऊन घेऊयात. तर ती आल्यावर फ्रेश झाली आणि मग इथे आम्ही वडापाव खायला घेतला आहे.
हिचं पण नाव प्रियंका आहे आणि जसं माझ्या नवऱ्याचं नाव अक्षय आहे, सेम हिच्याही नवऱ्याचं नाव अक्षय आहे. फक्त हिचा लव्ह मॅरेज झालं आणि माझं अरेंज मॅरेज झालं आहे. आणि जिथे मी मागच्या कंपनीमध्ये जॉब करायची तिथे ही तिकडे कॉम्पिटेटर होती आमची. तर स्वभाव आणि काही गुण जुळाल्यावर मग अशी मैत्री जुळते. मग आमचं येणं जाणं सुरूच राहिलं. ब्रांच इकडे जवळच होती तर आम्ही अर्धा वेळ घरीच येऊन बसायचो आणि भरपूर टाइमपास करायचो. डबा एकत्र खायचो, ऑफिसला डबा घेऊन जायचो आणि घरी येऊन डबा खायचो. तर असे कारनामे आम्ही भरपूर केलेले.
तर आता
मी सध्या लेफ्ट केला आहे, तर मग ती तिथे दुसरीकडे आता ती ही लागली आहे जॉबला. तर मग आम्ही गप्पा मारत होतो भरपूर. ती बोलत होती येते का तिकडे इंटरव्ह्यू द्यायला वगैरे, पण मला आता या फील्डमध्ये कंटिन्यू नाही करायचं आहे, तर म्हणून म्हणलं तर सध्या माझं जॉब बघणं बंदच आहे. तर मी हिला पण मस्त माझी आईस्क्रीम बनवलेली दिली खायला. तर हिला पण आईस्क्रीम खूप आवडली, म्हणजे अशी ओरिजिनल आईस्क्रीम पहिल्यांदा खाल्ल्यासारखी वाटते अशी तिची प्रतिक्रिया होती. खरोखर तिला खूप आवडली बरं का. तर मी या आईस्क्रीमची रेसिपी मी शेअर करते तुमच्यासोबत लवकरच. मग त्यानंतर आम्ही दोन तीन तास गप्पा मारत बसलो बसलो आतमध्येच आणि मग आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेसहा. अक्षयचा कॉल आला होता, तो बोलला की आल्यावरती त्याला एका ठिकाणी भेळ खायला जायची इच्छा आहे, तर भेळ खायला जाऊया बोललेला. मग एकदा का बाहेर गेलं की मग घरी येऊन जेवण बनवायला खूप कंटाळा येतो, म्हणून म्हणलं चपात्या तर आहेत, भाजी कुठली तर एखादी आल्यावर टाकता येईल, पण त्या अगोदर डाळ आणि राईस लावते. तर प्रियंका अजून होती तर तिच्यासोबत गप्पा मारत मारत मी डाळ राईस लावायला घेतलं. ती मला बोलत होती तुला जेवण बनवायला मी मदत करू का, पण मला म्हटलं काही एवढा वेळ नाही लागणार, फक्त डाळ राईसच लावायचं होतं. ती काय थांबणार नव्हती जेवण करायला, नाहीतर मी चांगलं काहीतरी बनवायला अजून घेतलं असतं, पण तिला जायचं होतं, तिची घरी एक पाहुणे आले होते तर तिला लवकर पोचायचं होतं. तर मी इकडे डाळ भात लावून घेते, बाकीचा जो पण पसारा ओटावरचा काढून घेतला. तांदूळ पाण्याने स्वच्छ धुतले आणि डाळ पण पाण्याने स्वच्छ धुतली. त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग टाकून झाकण लावून डाळ आणि आपला राईस गॅसवरती चढवून ठेवते. तर मी इकडे थोडीशी नाटकी करत बसलेली फिल्टर लावून, तर असं फिल्टर लावल्यावरती दिसतं एवढं सॉफ्ट चेहरा. मग दिवाबत्तीची वेळ होती, दिवाबत्ती केलं आणि खरं तर संध्याकाळच्या वेळेस मला फ्रेश व्हायचा असतो बरं का, चेहरा वगैरे धुवायचा होता, पण अक्षय आला, चेंज वगैरे केला, प्रियंका पण गेली तेवढ्यात आणि मग म्हणाला चल जाऊयात, जास्त वेळ करू नको. मग मी फेस वॉश वगैरे करत बसती तर मला खूप वेळ लागला असता. केस पण तसेच माझे दिवसभराचे विस्कटलेले. म्हणलं ठीक आहे जाऊ दे, असं इथेच जायचं आहे जवळपास, म्हणून मग माझी एक पर्स अडकवली खांद्याला, त्यामध्ये मोबाईल टाकायला उपयोगाला येते ना म्हणून, फक्त त्यासाठीच, बाकी काही नाही. आणि मग आम्ही निघालो इथे असं चक्कर मारायला मस्त, म्हणजे त्याला भेळ खायची होती सो त्यासाठी. आमचं खाण्याच्या बाबतीत तर भरपूर अपोजिट आहे. त्याला भेळ आवडते, मला भेळ अजिबात नाही आवडत. मला भेळ जर आवडत असेल तर ती घरामध्ये आणलेले जे पांढरे कुरमुरे असतात त्यामध्ये कांदा टोमॅटो कट करायचा, लाल तिखट मीठ आणि थोडंसं तेल टाकून खायचं आणि थोडासा फरसाण असेल तर. मला तशीवाली भेळ आवडते. मला ही वाली भेळ अजिबात नाही आवडत. ह्यात आंबट गोड तिखट पाणी वगैरे काय टाकतात ते वालं.
अशी भेळ नाही आवडत. अक्षयला खूप आवडते अशी खट्टी मिट्टी भेळ, तरी मला तो टेस्ट कर बोलत होता. सो मी एक घास टेस्ट केली फक्त. आणि बाजूलाच ज्यूसचा गाडा होता, तर मग मी चिकूचा असा ज्यूस घेतला प्यायला. खूप दिवसानंतर मी आज ज्यूस पिते. आणि असा थिक शेक होता, ॲक्च्युली ज्यूस नव्हता ते, चिकूचा शेक होता, तर एकदम असा थिक होता. तर मग ज्यूस पिले आणि मग मला समोरचे हे असे झाडं खूप छान वाटत होते. वरती असं अंधार आणि लाईट, ते एवढे छान असं मला फुललेले झाडं वाटत होते. तर मी त्याचा व्हिडिओ काढला, मला आवडला म्हणून. मग इकडे जास्त आम्ही टाइमपास न करता इकडनं वळवून गाडी घेतली घराकडं, म्हणजेच घरी जायला निघालो डायरेक्ट. कारण घरी जाऊन मग वरणाला फोडणी दिली आणि मग आम्ही जेवण करायला बसलो. सो असा काही आमचा दिवस होता. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे अक्षयला आईस्क्रीम नव्हती टेस्ट करायला दिलेली, तो दिवसभर ऑफिसला गेलेला. तर मग त्यालाही जेवण झाल्यावरती मी आईस्क्रीम टेस्ट करायला देणारच आहे. तर त्या अगोदर मग जेवण करून घेते. असं मस्त वरण बनवलं आहे, चपाती आणि कांदा टोमॅटोची चटणी, असं जेवण आहे. तर सर्वजण जेवण करायला या. ओव्हरऑल तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला एक कॉमेंट करून सांगायला प्लीज विसरू नका. आवडला असेल लाईक करा आणि व्हिडिओमध्ये काही चूक असेल तर नक्की चूक मला ती कॉमेंटमध्ये सांगा, पण चूक नसेल तर प्लीज सांगू नका.
अक्षय चपाती भाजी खातो आणि मी दाल राईस. तो चपाती भाजी झालो खाऊन झाल्यानंतर मग दाल राईस खातो. तर मला फक्त दाल राईस खायचं होतं. मग असा दाल राईस जेवण करून झालेला आहे आणि आता आहे त्याला आईस्क्रीम देण्याची वेळ. त्याने खाल्लं नाही आहे ना आईस्क्रीम, तर त्याला मी सांगत होती की टेस्ट करून सांग मला कसं झालं आहे. त्याला माहीत होतं मी आईस्क्रीम बनवलं आहे ते, पण त्याने टेस्ट नव्हती केलेली. मी आणि प्रियंकानेच खाल्लेलं. तर तो डायरेक्ट डब्यामध्ये हात घालतोय, बापरे. आता तुम्ही याच्या प्रतिक्रिया ऐका.
वाटीत घेऊन खावं माणसाने.
असंच खाणार मी, सगळं संपवणार. <laughs> हम्म.
छान झालं.
यम्मी.
यमी असतो आईस्क्रीम.
खूप मस्त. सुरेख.
सुरेख.
सुरेख झाले, सुरेख.
अच्छा, Delicious.
Dry fruits. Delicious dry fruits Rajbhog.
राजभोगची ice cream वाटते,
हम्म. हम्म.
कुल्फीसारखी लागते ना, सेम टेस्ट. कुंदा बासुंदी सगळं मिक्स. याच्यामध्ये गुलकंद टाकायला पाहिजे होते ना, गुलाब.
हम्म. हम्म.
मी नाही.